नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी स्वतः डॉक्टर राजकुमार आडकर, माढा, सोलापूर. आपल्या सर्वांना एक महत्त्वाचा टॉपिक आज या निमित्ताने सांगणार आहे, ते म्हणजे परीक्षेचा फॉर्म भरत, नीट परीक्षेचा फॉर्म 2025चा भरत असताना काही क्वेश्चन्स आपल्यासमोर येत आहेत. त्यामधला सर्वात महत्त्वाचा मुद्दा परमनंट ॲड्रेस आणि Present Adress आपल्याला हा देणं नितांत गरजेचं बनलेलं आहे. बऱ्याच वेळा आपल्याला म्हणजे गेल्या 3-5 वर्षापासून बघत आलं तर आपल्याला सेंटर सिटी पण आपल्याला देण्यासाठी त्या ठिकाणी चॉईसेस दिलेले आहेत. संपूर्ण भारत देशातल्या जिल्ह्याच्या ठिकाणी असणारे सेंटर्स आहेत, त्या सेंटर सिटी आपल्याला चॉईसेस देण्यात आले होते. पाठीमागे 4 सेंटर सिटी देण्यात आले होते, पण गेल्या वर्षी मात्र फक्त 2च सेंटर चॉईस सिटीज देता येतात. म्हणजे ज्या दिवशी त्या ठिकाणी आपल्याला परीक्षा द्यायची आहे त्या परीक्षेचे चॉईसेस 1 नंबर 1 2 3 नुसार आपल्याला जिल्ह्यांची नावं किंवा आपल्याला सेंटर्सची नावं द्यायची आहेत. पहिलं सेंटर बऱ्यापैकी म्हणजे 99% मुलींना पहिलं सेंटर मिळतं, परंतु दुसरं किंवा तिसरं यावर्षी मात्र 3 सेंटर्स देण्यास सांगितलेलं आहे. गेल्या वर्षी 2 सेंटर्स देण्यास सांगितलेलं होतं, म्हणजे चॉईसेस आपल्याला 3 सेंटरची नावं द्यायची आहेत. यावेळेस सेंटर मिळण्यासाठीचा एक सगळ्यात महत्त्वाचा कन्सेप्ट आला आपल्यासमोर येणार आहे, तो म्हणजे ॲड्रेस प्रूफ मागितलेला आहे. त्याच्यामध्ये 2 प्रकारचे ॲड्रेस असतात, एक तर परमनंट ॲड्रेस आणि Present Adress. परमनंट ॲड्रेसमध्ये कायमचा पत्ता, तुमच्या आधार कार्डवरती रेशन कार्डवरती असणारा जो पत्ता आहे त्याला आपण कायमचा पत्ता म्हणतो. परंतु बऱ्याच वेळा काही ॲड्रेस जो असतो तो Present Adress असतो, म्हणजे आपण काहीतरी हॉस्टेलवर राहतो किंवा एखाद्या रूममध्ये राहतो किंवा पाहुण्याकडे राहतो किंवा कोचिंग क्लासेससाठी लातूर, नांदेड किंवा कोटा किंवा हैदराबाद अशा वेगवेगळ्या ठिकाणी जातो, पुणे किंवा मुंबईला सुद्धा जातो. मग या ठिकाणी गेल्यानंतर तिथला आपल्याला तिथंच सेंटर देऊन परीक्षा देऊन इकडे यायचं असतं. पण बऱ्याच वेळा 2024मध्ये खूप खूप काही गोंधळ झाला आणि गोंधळ झाल्यामुळे कुठलंही सेंटर्स आपल्याला चॉईस देता येणार का याच्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित झालं आणि neet UG 2025ला तो भ्रष्टाचार कमी करण्यासाठी म्हणून एक पाऊल उचललं गेलं NTAच्या तर्फे किंवा सरकारच्या तर्फे. आणि तुम्हाला जर सेंटर्स पाहिजे असेल, आता उदाहरणार्थ मी महाराष्ट्रातला विद्यार्थी आहे आणि मी जर समजा कोट्यामध्ये गेलेलो असेल किंवा हैदराबादला गेलेलो असेल तर त्या ठिकाणी जर समजा सेंटर्स मला घ्यायचा असेल तर मला तिथलं Present Adress देणं गरजेचं आहे. त्यामुळं Present Adress आपल्याला खूप जणांना त्रासदायक वाटत आहे. आता बऱ्याच वेळा लातूरमध्ये, नांदेडमध्ये किंवा पुणे आणि मुंबईसारख्या वेगवेगळ्या शहरामध्ये ज्यावेळेस तुम्ही जाऊन परीक्षा देता आणि त्यानंतर परीक्षा देऊनच इकडे येता, त्यावेळेस तिथलं सेंटर तुम्ही 1 नंबरला देता. बऱ्यापैकी आमच्या परिसरातले लोक नांदेड आणि लातूरला आहेत, मग लातूरमधलंच सेंटर दिलं जातं, परंतु तिथलं Present Adress कोणता आहे ते देणं गरजेचं आहे. आणि हा जो मुद्दा आपल्या सरकारने उचललेला आहे किंवा NTAने उचललेलं पाऊल आहे ते सर्वात महत्त्वाचं आहे. आपल्या सर्वांना 2 वर्षामध्ये मनापासून अभ्यास करून जे काही यश मिळवण्यासाठी आपण प्रयत्न करतोय याच्यासाठी जे काही खोटे गोष्टी किंवा त्याच्यामध्ये मल प्रॅक्टिसेस करून मार्क्स मिळवले जातात, त्याच्यासाठी विद्यार्थ्यांना हा अडचणीचा मुद्दा बनणार आहे. काही वेळा काही ठिकाणी विद्यार्थी जाऊन त्या ठिकाणचं सेंटर्स दिलं जातात. म्हणजे उदाहरणार्थ मी महाराष्ट्रातलं आहे, परंतु उत्तर प्रदेशमधलं एखादं सेंटर दिलं जातं की ज्या ठिकाणी आपल्याला कसल्याही प्रकारचं ॲड्रेस प्रूफ नसतो आणि तिथे जाऊन परीक्षा दिली जाते आणि भरपूर मार्क्स मिळतात, अशा प्रकारचं बोललं जातं आहे. कदाचित याच्याबद्दल कसल्याही प्रकारचे आपल्याकडे प्रूफ नाही किंवा पुरावा नाही आणि आम्ही त्यांचं समर्थनसुद्धा करत नाही, परंतु यावेळेस मात्र ॲड्रेस प्रूफ मागितलेला आहे. आता एक्झाम्पल म्हणजे मी जर समजा राहणारा जर सोलापूरचा असेल किंवा रत्नागिरीचा असेल किंवा चंद्रपूर गोंदियाचा असेल आणि मी नांदेडमध्ये परीक्षेला गेला असेल तर नांदेडमध्येच परीक्षा देऊन यायचं असेल आणि मला जर सेंटर तिथलं एक नंबरचं द्यायचं असेल तर मात्र मला तिथलं Present Adress असणं गरजेचं आहे. जर समजा तुमच्याकडे Present Adress नसेल तर मात्र तुम्ही ते ऑप्शन्स देऊ शकत नाही किंवा दिलं तरी ते तुम्हाला सेंटर मिळण्याची पॉसिबिलिटी कमी होणार आहे. बऱ्याच वेळा सेंटर चॉईसमध्ये आता माझा Present Adress माझा सोलापूरचा आहे समजा आणि मी लातूरमध्ये परीक्षा देत असेल आणि तुम्हाला जर सेंटर देताना तुम्ही जर समजा म्हणजे उत्तर प्रदेशमधलं किंवा बिहारमधलं सेंटर्स तिन्हीच्या तिन्ही देत असाल तर तुम्हाला तसं देता येणार नाही. हे पाऊल अगदी कडक पाऊल तुमच्यासाठी उचललं गेलेलं आहे. तीन सेंटर्सचे विचार करत असताना आता बघा बऱ्याच वेळा काय होतं की परमनंट आहे. आता काही विद्यार्थी पुण्यातच राहतात आणि पुण्यातलीच प्रॅक्टिस करतात, तिथंच अभ्यास केलेला आहे आणि तिथंच परीक्षा देणार आहे, तर तुम्हाला परमनंट आणि Present Adress हा सेमच आहे, तुमचा जो आधार कार्डवरती आहे तो. आता बऱ्याच वेळा परमनंट ॲड्रेसच्या बाबतीमध्ये तुम्ही काय काय तिकडे लावू शकता बघा, तुमचा आधार कार्ड आहे, तुमच्या पालकांचं आधार कार्ड आहे, तुमचं रेशन कार्ड आहे, रेशन कार्डवरचा पत्ता म्हणजे तुमचं नाव आणि पत्ता त्याच्यावरती, driving licence, passport, light bill, water bill, phone bill किंवा बँक पासबुक, असे कोणते पण की जे प्रूफ असते. समजा उदाहरणार्थ त्या ठिकाणी तुम्ही राहता याचा प्रूफ असणारं लाईट बिल असेल, वॉटर बिल असेल किंवा म्युन्सिपाल्टीचं बिल भरलेलं पावती असेल, कोणती पण Present ॲड्रेससाठी तुम्हाला जो परमनंट ॲड्रेससाठी वापर करता येणार आहे. आता बऱ्याच वेळा या परमनंट ॲड्रेसचा काही अडचण येत नाही, कारण बऱ्यापैकी आपण आपल्याकडे प्रूफ असतो, उतारा असतो आपल्या जमिनीच्या जागेचा, वडिलांच्या नावे किंवा आपल्या आजोबांच्या नावे, ते सर्वसुद्धा लावलं तरी चालतंय. किंवा गावातला तलाठी असेल किंवा हे सगळंच नसेल, हे सगळं तर असणारच आहे, रेशन कार्ड, आधार कार्ड म्हणजे <clears throat> driving licence, passport आहे, लाईट बिल आहे, वॉटर बिल आहे, पाणी बिल आहे, त्याचबरोबर काही बँक पासबुक आहे. हे सगळं नसेल तर ग्रामसेवक, तलाठी, सरपंच यांच्याकडून रहिवासीचा दाखला आपण घेऊ शकतो. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, त्याच्यावर शिक्का असणं आवश्यक आहे. नगरपंचायतीमध्ये असणारा तर त्यांचंसुद्धा नगरपंचायत नगरपालिका, महानगरपालिका ह्या सगळ्यांचं कोणताही तुम्ही परमनंट ॲड्रेससाठी लागू शकता. परंतु आता हा प्रश्न अडचणीचा नाही. अडचण कुठे आहे बघा, अडचण आहे ते Present Adress. म्हणजे आता मी राहतोय मी आहे ओरिजिनल सोलापूरचा, माझ्याकडे खूप सारे प्रूफ आहेत, परंतु मी लातूरमध्ये परीक्षा देत असेल किंवा नांदेडमध्ये परीक्षा देण्याची इच्छा असेल तर ते मला सेंटर देता येणार आहे का एक नंबरला? तर त्या ठिकाणी तुम्हाला Present Adress मात्र बदलावा लागणार आहे. प्रेझेंट ॲड्रेसमध्ये काय द्यायचं आहे बघा, मग प्रूफ आपल्याला तिकडे द्यावं लागेल. काय प्रूफ द्यायचं आहे? रेंट बिल, समजा आपल्याला समजा बिल दिलेलं असेल, ज्या फ्लॅटमध्ये राहतोय, ज्या हॉस्टेलमध्ये राहतोय त्या हॉस्टेलचं बिल दिलेलं असेल तर ते बिलसुद्धा तुम्ही लावू शकता. पण काही जण हॉस्टेल बिल देतच नसतील तर त्यांच्याकडून एक स्टॅम्पवर ते ॲग्रीमेंट करून घ्यायचं, रेंट ॲग्रीमेंट, ते सुद्धा चालू शकते. कदाचित ते पण काही ॲग्रीमेंट हॉस्टेल किंवा रूमवाल्याने दिलं नाही किंवा अवघड झालं असं वाटलं तर त्यांचं लाईट बिल आणि त्यांचं ॲग्रीमेंट म्हणजे एका स्टॅम्पवर लिहून सही करून नोटरी वगैरे केली तर चालतंय. तुमचा ज्या ठिकाणी म्हणजे ते जे घर मालक आहेत किंवा जे हॉस्टेल मालक आहेत त्यांचं लाईट बिल, वॉटर बिल 6 महिन्यातलं कुठलंही एखादं बिल असेल, म्युन्सिपाल्टीचं भरलेलं बिल असेल, त्याचबरोबर त्यांनी स्टॅम्पवर लिहून दिलं समजा, किंवा एक ॲग्रीमेंट, रेंट ॲग्रीमेंट जरी करून दिला आणि त्याच्यावर शिक्का मारून दिला त्यांच्या हॉस्टेलचा तरी चालू शकतो. त्याचबरोबर बँक अकाउंट तुम्ही काढलेलं असेल तिथं त्याच्यावरती पत्ता दिलेला असेल तर ते सुद्धा तुम्हाला देता येऊ शकणार आहे. नंतर हे सगळं जर नसेल तर तुम्ही ॲफिडेविट द्या. कदाचित तुम्ही तुमचा हॉस्टेलवाला तुम्हाला ॲग्रीमेंट देत नाही, तुम्हाला रूम रेंटवाला पण देत नाही, त्यांचं लाईट बिल पण देत नाही, त्याचा फोटो काढून फक्त अपलोड करायचा, त्यांचं बिल त्यांनाच ठेवायचं, त्यामुळे कलर फोटो स्कॅन करून घ्यायचा आहे. आता त्यांचं लाईट बिल असेल ते लाईट बिल जर समजा घर मालकाचा असं फोटो काढून मोबाईलमध्ये घेतला ते अपलोड केले तरी चालू शकतं, म्हणजे काय अडचण येणार नाही. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, ट्युशनचं जे ID card आहे, समजा ज्या ठिकाणी तुम्ही शिकणार आहे त्याचं ID card किंवा शाळेत ज्या आता तिथला सुद्धा आयडेंटिटी कार्ड असतं ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. हे सगळंच नाही आपल्याकडे तर तुम्ही अफिडेविट देऊ शकता, मी ह्या पत्त्यावर राहतो, म्हणजे कोण ह्या अमुक अमुक ह्या पत्त्याचं नाव द्यायचं, त्यांची सहीच नाही, माझी माझी स्वतःची सही करायची आणि नोटरी किंवा सेतू कार्यालयात जाऊन अफिडेविट करू शकता. ही सगळ्यात सोपी मुद्दा आहे. म्हणजे मी या पत्त्यावरती राहतो, मला जरी समजा त्या माणसानं कोणी दिलंच नाही मला, म्हणजे हॉस्टेलनं दिलं नाही किंवा एक दोनच महिने झालं तर ते देणारच नाही किंवा काहीच नसेल तुमच्याकडे, काही प्रूफ नसेल तर तुमचं स्वतःचं अफिडेविट करायला पाहिजे, हे सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. मग ही सर्वांना मला वाटतं Present Adress च्या बाबतीत कन्सेप्ट क्लिअर झालेले आहेत. आपण ज्या ठिकाणी राहतोय त्या हॉस्टेलचं बिल, ट्युशनचं बिल दिलेलं पावती, त्यांचं I card, हॉस्टेलचं I card असेल ते, किंवा हॉस्टेलवाल्याचं किंवा राहते त्या ठिकाणच्या घरमालकाचं लाईट बिल, पाणी बिल, वॉटर बिल, त्याचबरोबर तुमचं ते म्युन्सिपाल्टीची पावती, ट्युशनचं ID card, हॉस्टेलचं ID card, bank passbook, त्याच्यावरचा पत्ता किंवा अफिडेविट स्वतः हातानं लिहूनसुद्धा दिलं तरी चालतंय. म्हणजे प्रेझेंट ॲड्रेसला कोणतीही गोष्ट तुमच्याकडे असेल तरी चालेल, तुम्हाला ते सेंटर मिळून जाईल. बऱ्याच वेळा आजपर्यंत असं झालेलं नव्हतं, तुम्ही दिलेल्या सेंटरमध्येच सेंटर तुम्हाला मिळणार होतं. परंतु यावर्षी मात्र इन्फॉर्मेशन बुलेटिनमध्ये NTAने सांगितलं की या 3 सेंटर व्यतिरिक्तसुद्धा आपल्याला जर समजा एखादं दुसरं सेंटर तुम्हाला देता येऊ शकणार आहे, ते काही बंधनकारक NTAवर राहणार नाही, असं पण त्याच्यामध्ये एक क्लॉज टाकलेला आहे. एकंदरीत हा जो ॲड्रेस प्रूफच्या बाबतीमध्ये तुमचे सगळे कन्सेप्ट बहुतेक क्लिअर झालेले असतील. कारण का तर परमनंट ॲड्रेस तर आपल्याकडे असतो आणि Present Adress पण आपल्याला कसा बनवायचा ते मी तुम्हाला सांगितलं. त्याचबरोबर त्याच्या ॲड्रेस प्रूफसुद्धा कसा द्यायचा मी सांगितलं. ह्याचा उपयोग आपल्याला सेंटर सिटी म्हणजे एक्झाम सेंटर सिटी म्हणजे आपल्याला चॉईस देण्यासाठी किंवा तिथंच परीक्षा देण्यासाठी आपल्याला सेंटर तेच मिळावं यासाठी उपयोग होऊ शकतो. एकंदरीत ॲड्रेस प्रूफच्या बाबतीमध्ये आपल्या सर्वांचे कन्सेप्ट क्लिअर झाले असं आपल्याला वाटत असेल तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. आपल्या सर्वांना महत्त्वाचा टॉपिक या निमित्तानं सांगतो की आपल्याला सर्व गोष्टी अगदी डोर स्टेपपर्यंत पाहिजे असतील, कोणत्याही क्षणाला कोणतीही क्वेरी नीट काउन्सिलिंगच्या प्रोसेसमध्ये आजपासून फॉर्म भरण्यापासून ते प्रत्येक टप्प्यावरती आणि तुम्हाला तुमच्या कॉलेजवरती पोहोचेपर्यंत महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातल्या ऑल इंडिया कोटा ओपन स्टेट्समध्ये MBBSपासून फिजिओथेरपीपर्यंत, डीम्डपासून एम्स जिपमरपर्यंत ऑल कॉलेजेसमधल्या गव्हर्नमेंट मॅनेजमेंट मेरिट मीटमध्ये असणाऱ्या ओपन डोमिसाईल स्टेट काउन्सिलिंगच्या सर्व गायडन्सची सिरीज आपल्या under one roof career making गायडन्सच्या mission admission CMG 2025 या ग्रुपवरती मिळणार आहे. प्रत्यक्ष भेट फोनच्या माध्यमातून, PDF आणि मेसेजेसच्या किंवा ग्रुपच्या व्हॉट्सअपच्या ग्रुपच्या माध्यमातून ह्या आणि व्हिडिओच्या माध्यमातून ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या क्लिअर केल्या जातील. आजपर्यंत आम्ही गेल्या वर्षी 2024मध्ये 100% विद्यार्थ्यांचं सॅटिस्फॅक्शन करणारं महाराष्ट्रातलं एकमेव सेंटर, बहुतेक एकमेव सेंटर असण्याचा आम्ही बहुमान कमवण्याचा प्रयत्न केला. या माध्यमातून आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा परीक्षेसाठी. फॉर्म अगदी व्यवस्थित भरा, गडबड करू नका. काही अडचण आली तर आम्ही तुम्हाला 100% मदत करण्याचा प्रयत्न करू. आम्हाला फोन केला तरी चालू शकतो. एवढंच या निमित्तानं सांगून आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.